पत्रकारांनी एआयचे ज्ञान आत्मसात करावे-सम्राट फडणीस. डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेल्फेअरतर्फे पुरस्कार वितरण संपन्न. एआयला कृत्रिम बुद्धिमत्ता असे म्हणता येणार नाही, पण प्रत्येक पत्रकाराला एआयचे ज्ञान आत्मसात करावे लागणार आहे, असे मत सकाळ माध्यम समूहाचे मुख्य संपादक सम्राट फडणीस यांनी व्यक्त केले. कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेल्फेअर असोसिएशनच्या दशकपूर्ती व पत्रकार दिन समारंभात ते बोलत होते. खासदार शाहू महाराज कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. संजय घोडावत विद्यापीठाचे संचालक डॉक्टर विराट गिरी, पत्रकार ताज मुल्लानी व ज्येष्ठ पत्रकार मनोज साळुंके प्रमुख उपस्थित होते. फडणीस म्हणाले, तंत्रज्ञान आत्मसात न करणारे या क्षेत्रातून बाहेर पडतील. तंत्रज्ञानामुळे आपले काम निश्चितच सोपे झाले आहे, पण पूर्णपणे तंत्रज्ञानावर अवलंबून राहणे धोकादायक ठरेल. तंत्रज्ञानाचा वापर एका मर्यादेपर्यंत ठीक आहे. संघटनेच्या माध्यमातून पत्रकारांना एआय कार्यशाळेसाठी आमंत्रित करावे. खासदार शाहू महाराज म्हणाले, माध्यम प्रतिनिधींनी आपली भूमिका चोख बजावावी. एआयची भीती बाळगण्याची गरज नाही. एआयमुळे कोणाच्याही नोकऱ्या जाणार नाहीत, मात्र एआय तंत्रज्ञानाचा वापर करता आला नाही म्हणून नोकऱ्या जातील, असे घोडावत विद्यापीठाचे संचालक डॉक्टर विराट गिरी यांनी सांगितले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार मनोज साळुंके यांना जीवनगौरव, राहुल बामणे यांना उत्कृष्ट उपसंपादक, संजय कुडाळकर यांना उत्कृष्ट पत्रकार इलेक्ट्रॉनिक मीडिया, अशोक पाटील यांना उत्कृष्ट पत्रकार, बाळासाहेब कवडे यांना उत्कृष्ट सेवा पुरस्कार, दीपक मांगले यांना उत्कृष्ट जिल्हा डिजिटल मीडिया पुरस्कार व साताप्पा उर्फ बंटी पाटील यांना उत्कृष्ट छायाचित्रकार असे पुरस्कार देण्यात आले. संघटनेचे अध्यक्ष सुधाकर निर्मळे यांनी प्रास्ताविक केले. सचिव सुरेश पाटील यांनी अहवाल वाचन केले. उपाध्यक्ष अभिजित कुलकर्णी यांनी आभार मानले. तालुकास्तरीय पुरस्कार नरेंद्र बोटे, संग्राम पाटील, युवराज पाटील, दिलीप निकम, शबीर मुल्ला, मुन्नाबाई नदाफ, प्रवीण पवार, शिवाजी पाटील, रामनाथ डेंगळे, रामचंद्र चौगले, अशोक मोहिते, बाजीराव पाटील, नथुराम डवरी, निंगाप्पा बोकडे, अजित यादव, सचिन कळेकर, संभाजी सुतार, विठ्ठल नाईक यांना तालुकास्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आले.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.